हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर काल तुम्ही बघितलंच की तांदूळ खूप मस्त आणि खूप जोरदार झालेले आहेत. तर आज आहे हळद आणि हळदीचा सकाळचा लुक आहे माझा. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. फुल लुकचे व्हिडिओज, फोटोज आपण इंस्टाग्रामवरती पोस्ट करणारच आहोत. तर चला आता आपल्यासोबत कोण कोण आहेत ते बघूया आणि तिकडे जाऊन बघूया आज हळदीची तयारी कशी झालेली आहे ते. चला, एक मिनिट. काय घेतलं तुम्ही? डोसा आणि मेंदूवडा आणि इकडे हा, या या हनी सिंगम. तो डायरेक्ट मला असं सांगतो. दिव्या ये आता. काढला. हाय गाईज.
बोल हाय गाईज.
गाईज, इकडे बघा ना. ओ युवान शेठ, ओ युवान शेठ, ए आम्हाला दाखव.
करा हाय.
ए आम्हाला पण घे ना. <laughs> दिसले मला, तू दिसले. व्हेज व्हेज लिहिले तिथे.
लेग पीस नाही का?
बा.
आपणच खावते पण भाजी खायची. तुला काय खायचंय भाऊ? भाजी. तू काय जेवणार आहे? तू काय जेवणार आहे?
व्हेज. ए युवाश, ए इकडे बघ ना, कोलबी नाही.
एक कोलबी पण नाहीये.
नाही.
रात्रीचं पापलेट पण नाही.
मग तू काय खाणार? अंडा. अंडा. करवल्यानंतर नटवटा झाला का? तिकडे हालत निघाली आणि तिकडे गाड्या निघाल्यात. इकडे अजून फोटोशूट चालू आहे.
नाही ते कोणाच्या घेणार नाही.
ताटामध्ये कुंकू नाहीये.
कुठे वाटीत आहे तिथे.
हा, तिथेच वाटी असणार.
मध्ये मध्ये
सिद्धीच्या आत्याच्या ताब्यात ते सिद्धीचे कपडे ते कपडे त्याच्यामध्ये.
पाय पड ना, चालेल का? राधीप, हे प्रसाद आता आपल्याला बाहेर न्यायचा आहे ना. प्रसाद खायचा, देवाचा प्रसाद होतो आणि तो आपल्याला बबलू कट्ट.
ठेवतो डागा काढून घेतो. बांधला.
इकडे नवरा बायकोचं प्रेम. अरे मी घेते आणि तुम्ही लगेच बंद केलं बांधायचं. अरे बांधा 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 वहिनी, वहिनी बांधा बांधा.
हा राईट आहे ना.
आणि मग नाव पण घ्याल ना? हो ना भाऊ, नाव घ्याल ना?
उद्या उद्या.
उद्या.
सकाळी 7 वाजता आला.
हा, तर नाव ऐकायला भेटेल का? तर आता इकडे मस्तपैकी आम्ही तर एक रेडी झालेलो आहोत सेकंड लुक हल्दीसाठी आणि आता आम्ही चाललेलो आहोत. पहिला निलजे गावात जाऊ, त्याच्यानंतर आम्ही काटेईला जाणार आहोत. तर चला आता बघूया आपल्यासोबत कोण कोण आहेत आणि कसं काय आहे.
सोन्याची सुपली सोन्याची.
हाय पप्पा. हे बघ, अशा प्रकारे जेवण असतात. झालं जेवण.
बागेला शेवग्याचे बागेला. शेवग्यावर शेवटी लाल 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 पोरी गुलाबी घाल गो, लाल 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 पोरी गुलाबी घाल गो, गुलाबी घाल तुझे कोणी केले लाल गो. डोंगरच्या पोऱ्या शोभला बाऱ्या, डोंगरच्या पोऱ्या शोभला.
गणेशरावांसाठीचं नाव कशाला घ्यायला लाजू?
काय काय गणेशरावांसाठी नाव घ्यायला कशाला लाजू? नाशिकची द्राक्ष, गोव्याचे काजू, गणेशरावांचं नाव घ्यायला कशाला लाजू? आलं यमक बरोबर. नाव घे मला कोणी लाजू नको.
मळमळ माती त्या पानांना लावते चुना, माझे पती जीवनपती, जीवनातून आणली 100 पानं, लेक कोणाची चंद्रमोहनची, बहीण कोणाची हर्षाची, पत्नी कोणाची रोशनरावांची.
बापरे, अर्ध पान झालं. किती आहेत आमचे भाऊजी? कुठे आहेत? बोला ना. आहेत का? कुठे आहेत? या लवकर लवकर, आपल्याला बराच कार्यक्रम करायचा आहे. भाऊजी ऐका, फटाफट फट. कोणाला नाव येतं लवकर?
भाजीत भाजी मेथीची, भाजीत भाजी मेथीची, अमितराव माझ्या प्रीतीचे.
तुझा विनोदा विनोदा तुला खतारी आणि तुझा विनोदा विनोदा तुला खतारी आणि.
मिसाल दूं मैं तेरी, ना मालूम किसका, नहीं नहीं ऐसा होई.
तो
थे उन्होंने तकिया के लिए हाँ.
माझी शॉल दिले माझी. Shawl from Kashmir. काही काश्मीरी शॉल दिले माझी.
हा. काश्मीरी शॉलीवर माझा पोरगा आज झोपलाय आणि ते पण सगळेजण खात असताना.
भारी ना हैदराबादी जाऊन.
Harsha, very good, very good बेटा, व्हेरी गुड.
बोला.
आपण एक काम करू, त्यांना प्लेबॅक देऊ, ऍक्टिंग प्लेबॅक देतो, तुम्ही ऍक्टिंग करा.
मी बोलते. मी बोलते, तुम्ही त्याच्या मागोमाग बोला. बरं. तेरी झलक
झलक शर्फी श्रीवल्ली.
एक सेकंड, एक सेकंड. तेरी झलक शर्फी बोला, ते एक टाइम मध्ये बोला. तेरी झलक शर्फी ओ सिद्धी, नैना मदक बर्फी. एकदा बोला. तेरी झलक.
तो फ्रेंड, अशा प्रकारे मस्तपैकी फुल एन्जॉय केलेला आहे. सगळेजण भरपूर धमाल करून नाचलेले आहेत आणि आता आम्ही निघतोय घरी. सगळ्यांचे चेहरे अजूनही फ्रेश वाटत आहेत.
मी नाही आलो.
नाही आलं, आलंस तू, आलंस.
माय पिंक चुनरी.
तर सगळेजण नाचत दमलेत असं वाटत नाही, कारण फुल धमाल केली आहे सगळ्यांनी आणि सगळ्यांना फ्रेश वाटतं. इकडे युवांश बोलते हाय गाईज. तर चला, मी आजचा ब्लॉग इथेच एंड करते. असेच नवनवीन ब्लॉग आपले जर तुम्हाला आवडले असतील आणि बघायचे असतील तर ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी आत्ताच लगेच करा. तोपर्यंत बाय.